बोला येलकोट येलकोट.
हे बघा असं आहे पूर्ण खोबरं कापलेलं खोबरं आणि भंडारा प्युअर असं सव्वा सव्वा किलोचं दोन घ्यायला सांगितले. हे बी घ्यायचं
आमचा बायदादा चाललेला आहे घेऊन.
भेटले. चला आता पॅक वगैरे केले, घेऊन जातो.
विचार करू.
हे बघा पोरं बसले, वन स्मित बीत स्मित उगल्या करते काहीतरी.
नाही घेतलं. बघितलं आरूची पोळी गपचूप दोन ठीक आहे. काय घेतले घेतले काय तू?
काय नाही घेतलंय. हा घेतले बर्गर आहे. चल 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 अटॅक करू, चल अटॅक करू. पतिक बितिक बसले. हे पण देव घेऊन
तो पळाला, फोटो काढायला घेतला तो पळाला. मला आवडलं.
नाही
ए स्कॅनर पाठव.
का का केलं ना निघाले त्यांचे.
पिझ्झा बघितला?
तोंडच गेलं नाही माझे.
ए पिझ्झा बघितला? बकवास एकदम थर्ड क्लास.
हा मी बर्गर सांगितलं एक ना नानाला.
बर्गर तर हा, असं वाटलं की भलतंच काहीतरी खाल्लं.
मग इथे विधी किती तास लागतील आपल्याला? एक तासच लागतो, एक तास. दहा दहा साडे दहा अकरा तुम्ही इथं उभं आहे. मग बारा वरती चढावर आम्ही सव्वा सव्वा जण सव्वा सव्वा जण आहोत. तुम्ही वरती कोण झाले? काकू तीन झाले, काकू तीन झाली, भाई चार झाले आणि ते दोन दोन लेडीज.
बाई माझ्यासाठी वंश घेऊन आलाय. बर्गर पण आणलाय, बर्गर पण आणलाय बाई. थंडा प्यायला बसलोय आता, विकीला जेवायला बसलाय.
मालामाल जय दादा, मालामाल डायमंड मिळला.
चला आता देवाला मांडायला घेतले चावलामध्ये, त्याच्यावरती मांडणी काय अशा प्रकारे मांडायचे असतात देव.
मांडणी मांडणी
खाली तामण आहे, त्याच्यावरती चाऊल, मग देव मांडलेत आणि लाल वस्त्र. सकाळचे चार वाजलेत मित्रांनो, चार चार दहा.
चार वाजून
गुड मॉर्निंग मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर आज एकोणतीस एप्रिल आहे. <clears throat> आवाज एकदम लो झालाय भाई, ओरडून ओरडून. बस लॉक आहे. आणि मित्रांनो चार पंधरा झालेत. देव काल घेतलेले तुम्ही बघितले असणार.
खोलायचा
देव काल घेतले तुम्ही बघितले असणार. तर आज अभिषेक वगैरे होणार आहे, देवाला भेटायला नेणार आहोत. गडावर चाललोय आम्ही. तीन वाजता उठलोय सगळे. तर फटाफट आंघोळ वगैरे करून येतील, एक एक दोन दोन एक एक दोन दोन करून. तर पहिला <clears throat> गाभाऱ्यामध्ये होणार आहे, तर पाच जण जाणार आहेत. तर मला वाटत ना आपल्याला जायला भेटेल, कारण आधीच आमचं कुटुंबचे प्रमुख सात आहेत, जे सात कुटुंब आहेत, सात कसा आणि पाचच लोक चाललेत. तर आपलं तर शक्य नाही, मग बाहेर होणार आहे ते आपल्याला बघायला भेटेल. तरी चाललोय जोडीला. येलकोट येलकोट सदानंदाचा गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
तुझ्या देवाजवळ जा पहिला, देवाजवळ जा, पाय पड, देवाजवळ जा, पाय पड.
येलकोट येलकोट गणपती बाप्पा.
हॅलो,
चला मुख्य द्वार आहे.
हम्म भंडारा आहे, भंडारा घेतला मी, घेतलं सगळं. काय नाही, तोच घेणार आहे सगळं,
हा ना सांगितलं पटाने. हा चला मग, त्यांनी घेतलं असेल सगळं.
तोच आणणार आहे सगळं. विचारलं आपण त्याला. ह तो काय
घेतलाय घेतलाय सव्वा किलो दोन घेतले.
तो तो देवासाठी घेतला बाबा माहित.
एक रूम मध्ये ठेवलाय आणि एक जोडीला घेतलाय.
चला.
लोकांच्या फुलांचा वर्ष होते, याच्या बाटलींचा वर्ष होते.
गेट बंद आहे.
हा, त्यांची त्यांची नाही आहे का हे वरती? पहिला बघा का कोण आहे.
बाई पाणी आणायला पाहिजे होता, कसा का सुकला. ए बघ बघा, बसून बसून येतात मम्मी बिम्मी, तिथे पण आहेत बघा काका. हे बघा गड तिकडे बंद होता, मग इकडून असं आलो, तर चाललो.
बरोबर आहे.
हे बघा साक्षात वाघ भेटलाय आम्हाला, बायदा बसलाय त्याच्या अंगावर.
चुप.
चोप आई खरं वागायला गेलं तर.
आता वाय वाघ.
चाय चाय वाले आले.
चहा नको, चहा नको.
मला नको बाबा, मला ऍसिडिटी होते सकाळ सकाळ चहा पिले.
अशीच माणसं पाहिजे आपल्याला पाहुणे.
बसलोय आता, पाचला द्वार खुलेल. वीस मिनिटं आधी झालेलो, आता दहा मिनिटं बाकी आहेत. चाय घ्या चाय. चला बाई चाय चालू आहे आणि हळूहळू सगळे काकी काका येत चाललेत. चला बोंगा वाजला, आता शाला भरली, धावायला लागेल पुढे. जय मल्हार. येलकोट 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 सदानंदाचा. चला बाई दरवाजा उघडलेत आता. चला बाई दरवाजा उघडले, फटाफट जातो, पाच वाजून गेले. जय मल्हार सदानंदाचा. बाय एकदम खाली आहे.
हे मस्त असा एक छोट ठेकाला.
एलकोट एलकोट सदानंदाचा. परत ना स्वामी ओम जयशंकर.
स्वामी काय तुम्ही कसे काय कधी आले?
एलकोट सदानंदाचा.
जय मल्हार येलकोट.
पाच चाळीस झालेत, भटजीबा आलेत, पाचला येणार होते, सगळे थांबले तिकडे. चला आमचे पाच जण गेले आतमध्ये, आम्ही दर्शन दर्शन घेऊ.
हे आपण हे, होय, चला आमचे दर्शन घेऊ, चला आपण.
चला दर्शन,
चला असू चला.
चला बाकी परिवार दर्शन करून घेतो आता आम्ही. हे बघा बाबा, सगळे आपलीच फॅमिली आहे. येलकोट येलकोट सदानंदाचा. चला बाई, दिवस उगवलाय आणि पब्लिक यायला चालू झालंय आणि आम्ही दर्शनाच्या रांगेत आहोत. सगळे आहेत. सहा वाजलेत आणि दर्शन झालंय, पूर्ण सगळ्या कुटुंबाचं दर्शन झालंय. आता हे लोक आतमध्ये अभिषेक चालू आहे आणि दिवस उजळलाय. आणि काल आत्या, नाना, दादा, मावशी आणि काका पण आलेत. म्हणजे खूप लोक बोललेलो की पाठवून येणार आहे. ते बघा आत्या आणि नाना पण आलाय. येलकोट येलकोट सदानंदाचा. ते लेट कमर्स आहेत, तिघ चौघ रात्री दोन वाजता आलेत. चला देवलातला अभिषेक झालाय, आता पूर्ण फॅमिलीच्या जोडीला, कुटुंबाच्या जोडीला अभिषेक चालू होणारच आहे. पूर्ण कुटुंब.
जगविद्रमं म्हाळसा कांतम वंदे देव तपसर्वोदय विनाशनी दोष विनाशाय श्री मार्तंडाय नमो. महागणपती पाजे कारकरा देवा समर्पयामि देवा सहकुटुंब सहपरिवार देवा महाभिषेक फुलाच्या आज देवा जेजुरीगडावर देवा पावन करा देवा अखंड कृपा दृष्टी कृपा छाया कृपास्त भक्तांच्या मस्तक राहू देवा चालेल देवा संपूर्ण देवा कुटुंबाच्या वतीने देवा सेवा कार्य देवा पावन करा. बसा पुढे या घेऊन इथे या पुढं. बस बस बसा खाली, बस ना. आता असं काही ताब्यात बसा खाली, ताब्यात सगळे हात लावा. मना सदानंदाचा कोण कोण राय महाराज की सदानंदाचा. थोडा सगळ्यांनी देवाच्या पिंडीला थोडा सगळ्यांनी कैलास पार्वती हर सगळे देव पाणी.
हात लावा सगळ्यांनी. सदानंद हाचा
हे तांब्या घ्या इथे, इथे तांब्या घ्या, तांब्या पुढे घ्या, कोणतरी घ्या. आणा इथे, इथे आणा.
हात लावा फक्त ले.
द्या इथे, इथे, इथे द्या. त्याला त्याला लावा. तिथे थांबा. ए मग इकडे इथे आणा. हा तसा होऊन दे. ए तिथे नाही, तिथे नाही, तिकडे येऊन दे, पुढे पुढे जाऊन दे. असं मग असं आहे.
Congratulations and celebration.
त्या गुरुजींकडे द्या. एक मिनिट हा. द्या.
नवरा नवरी आले, नवरा नवरी. बोला.
वास काय मस्त.
सगळ्यांच्या डोक्याला लावायला घेतले आता. पाचशे एक, पाचशे एक, पाचशे एक, पाचशे एक. एवढी पब्लिक आहे, कटकट बघ एवढी चालू आहे.
पिंडीवर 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 पिंडीवर.
ए नाना.
शिक्का मारू का?
हे नको रे.
हात काढा, छाती काढा. टाका खाली. उभे राहा, चला या पुढे. समोर ये, पाया.
पटका मार पटका वरती जय मल्हार मार एक पटका.
अरे मलाच कवर बोलतात तुम्ही सगळे.
जय मला आई की.
अं, जय बस. ताई बोल.
हे आमच्या जयमाला पाहिजे हेअरस्टाईलचा फोटो घ्यायचा नंतर.
कल्पना काय कल्पना?
खात नाही गेले.
कान नाही गेले.
मग करत होता ना. मस्त मोडीचं काम तुम्ही दिसणार, एक नंबर मोडीचं काम दिसणार. संध्याकाळी धुवायचं नाही असं तेव्हा संध्याकाळपर्यंत मोडा सगळा असं खुश झाला पाहिजे.
व्हिडिओ मला वाटते पक्का मोठा होणार आहे. जय मल्हार.
बस बस.
सगळे ना नाही ते.
पक्का असं भोकला पाहिजे.
ते देवाचं घे वर, देवाचं ताट वर घे तिथं.
आता देव बाहेर काढतील याच्या आतमध्ये खाली. येलकोट येलकोट सदानंदाचा म्हात्रे परिवाराचा.
दक्ष या पुढे सुमित.
केळी बिळी करतील आणि
बसा, बसतच नाही मंगलकारला पडतो.
मल्हारी मार्तंड देवताभ्यो नमः. मनेगणं कुलस्वामिनी धर्मवते हर्षवते वाग्देवता रूपिणी मल्हारी देवताभ्यो नमः.
हे बस तू पण पाय पड थोडे. चौकोन चौकोन चार चौकोन.
काशीतील गुंडे ठेवा. पूर्ण व्हायला पाहिजे. मल्हारी मार्तंड देवताभ्यो नमः. मल्हारी मार्तंड देवताभ्यो नमः. नमस्कार. एका पिंडीवरती मनेगुणं कुलस्वामिनी
देवता देव
ए बाय, त्यांची नाही जायचं, इकडूनच जायचं.
देवा, आनंद करा देवा. या सोनकर कुटुंबांची देवा, भक्ताची देवभेट चालली देवा, पावन करून घ्या देवा. या कुटुंबांची देवा इच्छा पूर्ण करा कुटुंबांना देवा.
चला बाई, चला, इकडला प्रोग्राम झालाय आता. आता सगळे ग्रुप फोटो वगैरे काढून घेतो बाहेर. पूर्ण फॅमिली थांबलेत सर्व. आता परत काहीतरी प्रोग्राम आहे.
चिंतामणी मोरया, आनंदीचा उदे उदे,
आनंदीचा उदे उदे,
भैरे देवाचा चांगले,
भैरवाचा चांगले, सदानंदाचा येळकोट, येळकोट येळकोट जय मल्हार.
सदानंदाचा येळकोट, येळकोट येळकोट जय मल्हार, आगड धरून नगारा, सोन्याची जेजुरी, देवाले जेजुरा, निळा घोडा, पावमी तोडा, कमरे करगोटा.
निळा घोडा, पावमी तोडा,
आता डोक्याला लावायला लागेल सगळ्यांच्या.
डोकं लाव, डोकं लाव, डोकं लाव. देवा पगार वाढू दे.
ए डोकं लावा पक्का.
काकू काकू
ए येलकोट येलकोट सदानंदाचा.
एक साईड अशी ना, एक साईड तुमची अशी येतील.
आता प्रदक्षिणा मारतोय. जय.
अरे देव कुठे आहे? ए वर्मा पुढे चला, मागे ना पुढे चला तुम्ही.
चला प्रदक्षिणा मारतोय एक आणि डायरेक्ट खाली. मग गोंधळ वगैरे आहे रूमवर. आवाज खतम.
बोला येळकोट येळकोट.
निश भाऊ, निश भाऊ,
स्वामी ओम जयशंकर.
जयशंकर. ते पण आलेले घरातला देव घेऊन. विकास दादा पण आलेत.
स्वामी ओम जयशंकर.
स्वामी ओम जयशंकर. चला उतरायला चालू केलंय आता डायरेक्ट रूमवर. गोंधळ वगैरे आहे. चला पोचलो खाली. बाकी सगळे वरती आहेत, हळूहळू येतील.
ते बघ बाबाची चप्पल कचऱ्यान टाक गेली. मॅट सारखी बोलतो तो घरात ठेव. पहिले लोक नाकल्या नाही आणि काही काम करते नाही.
किती ज- किती जणांची चप्पल गेली?
बघितलं दाखवतोय केवढं
सगळ्यांची गेली, बायदा बिदा सगळ्यांची गेली.
नानीची गेली, पप्पा बिप्पा सगळ्यांची गेले.
हे आमची नायकी आणि पुमाची गेले.
माझी हान बाबा नवीन घेतले ना हान आपले. चला भाई, जस्ट एडिटिंग संपवले, साडेआठ वाजलेत. रूमवर आलो आणि डायरेक्ट एडिटिंगला लागलो. तर आता नाश्ता करून घेतोय. सगळे आराम करतायत बसून, नाश्ता वगैरे चालू आहे सर्वांचा. मग गोंधळ होईल.